मागच्या काळामध्ये आपल्या आदिवासी समाजाकरता आपण निर्णय केला आणि आमच्या आदिवासींच्या मुलांना केवळ आश्रमशाळेमध्ये का, आश्रमशाळा चांगल्याच आहेत, पण त्यासोबत त्यांना दर्जेदार शाळांमध्ये देखील शिकता आलं पाहिजे. आणि म्हणून ज्या शाळांची फी एक लाख रुपये, दोन लाख रुपये आहे, अशा शाळांमध्ये देखील आमच्या आदिवासी समाजाच्या मुलांना आपण ऍडमिशन देणं सुरू केलं. आज लाखो मुलं ही दर्जेदार शाळांमध्ये त्या ठिकाणी शिकता आहेत, ज्या इंग्लिश शाळांमध्ये जाण्याची ते कल्पना देखील करू शकत नव्हते त्या ठिकाणी शिकतायत. आणि आमचे आदिवासी असो, आमची एस सी असो किंवा आमची ओबीसी असो, या सगळ्या बांधवांकरता स्वयंसारखी योजना आपण सुरू करून ज्यांना हॉस्टेलमध्ये ऍडमिशन मिळणार नाही, म्हणजे एकीकडे फी माफ केली, दुसरीकडे हॉस्टेलची ऍडमिशन आपण प्रत्येकाला दिली, हॉस्टेलची ऍडमिशन मिळाली नाही त्याला निर्वाह भत्ता दिला, कोणीही शिक्षणापासनं त्या ठिकाणी वंचित राहणार नाही अशा प्रकारचा ची व्यवस्था ही आपण या निमित्ताने केली आहे.